अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार सिद्धरामप्पा मलकप्पा पाटील वय अठ्ठ्याऐंशी, राहणार कुमठे, तालुका अक्कलकोट यांचे गुरुवारी रात्री अल्पशा आजाराने सोलापुरातील खासगी रुग्णालयात प्राणज्योत मालवली. त्यांच्या निधनानंतर सोलापूर जिल्ह्यातील राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर मूळ गावी अक्कलकोट तालुक्यातील कुमठे येथे शुक्रवारी दुपारी तीन वाजता अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. सिद्धरामप्पा पाटील यांच्या निधनाचे वृत्त समजताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यासह अनेक नेत्यांनी आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली. गावच्या सरपंच पदापासून पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा बँकेचे सलग पस्तीस वर्षे संचालक, एक वेळ उपाध्यक्ष, तसेच श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष, मार्केट कमिटीचे सभापती, आमदार असा त्यांचा राजकीय प्रवास राहिला आहे. भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे ते कट्टर समर्थक मानले जात होते. गेल्या काही दिवसांपासून ते आजारी होते. त्यांच्यावर सोलापुरातील खासगी रुग्णालयात उपचार सुरू होते. उपचारादरम्यान गुरुवारी रात्री आठ वाजून पंधरा मिनिटांनी त्यांनी अखेरचा श्वास घेतला.